रामायण तुमच्या आमच्या आयुष्याचा भाग आहे. रामायण जीवन जगण्याचा आधार आहे. पण जर तुम्हाला आम्ही सांगितलं की आपल्या पाकिस्तानात रामायण सादर केलं जात आहे तर तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही. आमचाही विश्वास खरं तर बसला नव्हता, पण आता हे खरं आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढलेल्या तणावाला 2 महिने झालेले आहेत, पण त्यानंतर पाकिस्तानचे रंग बदललेले पाहायला मिळतात. एकीकडे पाकिस्तान हिंदू विरोधात गरळ ओकतोय, तर दुसरीकडे पाकिस्तानच्या थिएटरमध्ये रामायण सादर केलं जात आहे. इतकंच नव्हे तर जय श्रीरामच्या घोषणा सुद्धा दिल्या जात आहेत. नेमकं काय घडलेलं आहे पाकिस्तानात, पाहूयात. पाकिस्तानमध्ये सुरू आहे रामायण. पाकिस्तानमध्ये राम, लक्ष्मण आणि सीता. मुस्लिम कलाकारांकडून रामायणाचं सादरीकरण. मुस्लिम देश, मुस्लिम शहर, मुस्लिम जनता आणि सुरू आहे रामायण. ज्या पाकिस्तानमध्ये हिंदू धर्माला कडाडून विरोध केला जातो, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांनी काही महिन्यांपूर्वी टू नेशन थिअरीवर केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर दोन देशात तेढ निर्माण झालेला होता. मुनीर यांनी हिंदू आणि मुस्लिम देशांमधील फरक त्यांच्या जनतेला सांगितला. आपले पूर्वज आणि त्यानुसार आपण हिंदूंपासून वेगळे आहोत. आपला धर्म, परंपरा, संस्कृती, विचार हे वेगळे आहेत असं मुनीर यांनी म्हटलेलं होतं.
We are different from the Hindus in every possible aspect of life. Our religion is different, our customs are different, our traditions are different, our thoughts are different, our ambitions are different. That was the foundation of the two nation theory that was laid there. That we are two nations, we are not one nation. इंसानियत की तारीख में सिर्फ दो रियासतें हैं जो कलमे की बुनियाद पर बनी हैं. पहली जो थी उसका नाम है रियासत तय्यबा, क्योंकि तय्यबा जो है वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसको नाम दिया था, और जबकि कुरान में उसका नाम है यसरब, या अहले यसरबा ला मुकाम लकुम फरजिउ, ये कुरान में नाम है उसका, जो आज जिसको मदीना अल मुनव्वरा कहा जाता है. और दूसरी रियासत जो है वो उसके 1300 साल के बाद अल्लाह ताला ने ये आपकी बनाई है कलमे की बुनियाद के ऊपर.
पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही देशात तणाव होता. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान हादरलं. त्याच पाकिस्तानच्या कराचीमध्ये रामलीला सादर केली जाते. पाकिस्तानमधल्या रामायणाचे फोटो, व्हिडिओ सध्या चर्चेत आहेत. पाकिस्तानचं सर्वात मोठं शहर कराचीमध्ये कला, आस्था आणि संस्कृतीच्या सीमा पार करत एक नवा आदर्श निर्माण करण्यात आलाय. कराचीच्या सिंध प्रांतामधील प्रसिद्ध कराची आर्ट काउन्सिलच्या मंचावर रामायण नाट्य सादर करण्यात आलंय आणि हेच रामायण पाहून स्थानिकांनी कौतुक सुद्धा केलंय. पाकिस्तानात इस्लाम नंतर हिंदू धर्म हा दुसरा सर्वात मोठा धर्म आहे. पाकिस्तानमध्ये 2017 साली हिंदूंची लोकसंख्या 35 लाख इतकी होती. हीच लोकसंख्या 2023 मध्ये 38 लाखांवर पोहोचली. पाकिस्तानच्या एकूण लोकसंख्येपैकी हिंदूंची लोकसंख्या 1.61% आहे.
मोज नावाच्या थिएटर ग्रुपनं रामायण सादर करण्याचा प्रयत्न केला. रामायण भारतामधील पौराणिक आणि सर्वात प्राचीन कथांमधील एक आहे. रामायणामध्ये धर्म आणि अधर्म, त्याग आणि संकल्पनाची गाथा आहे. आता पाकिस्तानच्या थिएटरमध्ये रामायणाची कथा पुन्हा जिवंत झाली. रामायण सादर करताना संस्कृती, धार्मिक भावना, वेशभूषा उत्तमरित्या साकारण्यात आली. Bureau report, NDTV Marathi.